आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
संगमनेरमधून तळेगावच्या दिशेने मालेगावकडे जाणाऱ्या हडपसर पोलीस स्टेशनच्या बावीस कर्मचाऱ्यांच्या व्हॅनला तळेगावच्या शिवारात आज अपघाताची घटना घडली आहे. या दरम्यान सर्व बावीस पोलीस कर्मचारी सुरक्षित असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सुदैवाने सर्वजण बालंबाल बचावले आहे. सदर पोलिसांचा फोर्सफाटा घेऊन पुण्यावरून मालेगावच्या दिशेनं हे पथक निघाले होते. आज तळेगावच्या शिवारात ही अपघाताची घटना घडली आहे. स्थानिकांनी तात्काळ या ठिकाणी मदतकार्य केले आहे.